नमस्ते, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवणार आहे झुणका भाकरी. इथे मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर, थोडीशी हळद टाकून बारीक करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये दोन चमच तेल, कांदा बारीक चिरलेला, थोडंसं कढीपत्ता, टमॅटो टाकून छान भाजून घेणार आहे. मीठ, हळद, गरम मसाला ॲड करून ह्याच्यामध्ये मिरची आपण बारीक केलेले ते पण टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि याला छानशी उकळी येऊ देणार आहे. बेसन आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. असं थोडं थोडं बेसन घेऊन पळीने हलवून घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनच्या गाठी होणार नाहीत. बघू शकता, तयार आहे झुणका भाकर. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. Thank you.